दादा पवार यांच्या अकाली निधनामुळे बीड जिल्ह्यातील ह्या बड्या नेत्याचे राजकीय अस्तित्व धोक्यात आले असल्याची चर्चा आता बीड जिल्ह्यामध्ये जोरदार होताना पाहण्यास मिळत आहे. नेमके हे कुठले नेते आहेत, कशा पद्धतीने त्यांच्या राजकीय अस्तित्वाला धोका निर्माण झालेला आहे, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया. तर नमस्कार मंडळी, अठ्ठावीस जानेवारी रोजी मुंबईवरून बारामती ह्या ठिकाणी विमान प्रवास करत असताना विमान अपघातामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री असलेले अजित दादा पवार यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. त्यांच्या ह्या मृत्यूमुळे बीड जिल्ह्यातील जवळपास पाच बड्या नेत्याचे राजकीय अस्तित्वच कुठेतरी धोक्यात आले असल्याचं बोललं जात आहे. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर अजित दादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली राजकारणामध्ये पाय रोवून असलेले हे बडे नेते जे आहेत ते अजित दादा यांच्या अकाली निधनामुळे त्यांच्या पायाखालील वाळू कुठेतरी सरकली असल्याचं देखील बोललं जात आहे. सर्वप्रथम जर बीड जिल्ह्यातील नेत्याचा विचार करायचा झाला तर धनंजय मुंडे यांचं नाव समोर येत आहे. धनंजय मुंडे यांचं जर राजकीय अस्तित्व पाहिलं तर अजित दादा पवार यांच्यामुळे महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये धनंजय मुंडे कुठेतरी गाजल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. अजित दादा पवार यांचा राजकीय वरदहस्त असल्यामुळे धनंजय मुंडे थेट मंत्रिपदापर्यंत पोहोचल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. स्वर्गीयवासी गोपीनाथराव मुंडे यांचे ते पुतणे म्हणून राजकारणामध्ये पुढे आले होते. त्यानंतर या दोन्ही कुटुंबामध्ये वाद होऊन धनंजय मुंडे जे आहेत ते राष्ट्रवादीमध्ये गेल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाले. अजित दादा पवार यांच्यावर विश्वास ठेवून धनंजय मुंडे यांनी आपली राजकीय कारकिर्दीला सुरुवात केल्याचं पाहण्यास मिळत होतं. धनंजय मुंडे यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केल्यानंतर धनंजय मुंडे यांना विरोधी पक्षनेत्याच्या बाकावर बसवलं. याचबरोबर अनेक मंत्रिपद देखील त्यांना देण्यात आली. यामागे सर्व महत्वाची जी भूमिका आहे ती अजित दादा पवार यांची असल्याचं सांगितलं जात आहे. परंतु अजित दादा पवार यांच्या अकाली निधनामुळे आता धनंजय मुंडे यांच्या ह्या राजकीय कारकिर्दीला कुठेतरी आता धोका निर्माण झाला असल्याचं देखील बोललं जात आहे. तर त्यानंतरचा बडा नेता येत आहे तो म्हणजे अमरसिंह पंडित. अमरसिंह पंडित जे आहेत ते अजित पवार गटामध्ये कार्यरत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत होते. याचबरोबर दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांचे बंधू विजयसिंह पंडित यांना आमदार करण्यामध्ये अजित दादा पवार यांची खूप मोठी महत्वाची भूमिका असल्याचं देखील सांगितलं जात आहे. महायुती म्हणून या निवडणुकीला सामोरे गेले असले तरी खऱ्या अर्थानं पाहिलं तर गेवराई मतदारसंघ जो आहे तो भाजपचा बालेकिल्ला आहे. परंतु अजित दादा यांनी हा बालेकिल्ला जो आहे तो राष्ट्रवादीकडे आणून त्या ठिकाणी राष्ट्रवादीचा उमेदवार आमदारकीच्या निवडणुकीला विजय केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे अमरसिंह पंडित व विजयसिंह पंडित यांचा देखील राजकीय वरद हस्त असलेले अजितदादा यांच्या अकाली निधनामुळे त्यांचं तरी कुठेतरी राजकीय करिअर जे आहे ते धोक्याच्या दिशेने वाटचाल करत असल्याचं देखील आता सांगितलं जात आहे. तर तिसरं नाव येत आहे ते म्हणजे बजरंग सोनवणे. बजरंग सोनवणे शरद पवार गटाचे खासदार असले तरी मात्र बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक दबदबा जो राजकारणामध्ये आहे तो बजरंग सोनवणे यांना अजितदादा पवार यांच्या वरद हस्तामुळे मिळाला असल्याचं देखील सांगितलं जात आहे. शरद पवार गटामध्ये जरी ते काम करीत असले तरी मात्र काही गोष्टींचे सल्ले जे आहेत ते अजितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली ते घेत असल्याचं देखील सांगितलं जात आहे. तर तिसरा नेता तिसरा नेता जर पाहिला तर बीड मतदारसंघाचे आमदार असलेले संदीप क्षीरसागर. संदीप क्षीरसागर शरद पवार गटाचे असले तरी मात्र सर्व काही कामकाज राजकीय घडामोडी ज्या आहेत त्या अजितदादा यांच्या वरद हस्ताने त्यांच्या चालवत असल्याचं देखील सांगितलं जात आहे. परंतु अजितदादा यांच्या अकाली निधनामुळे आता त्यांच्या राजकीय वाटचालीला कुठेतरी खिंडार पडली असल्याचं सांगितलं जात आहे. याचबरोबर प्रकाश सोळंके प्रकाश सोळंके देखील कायम राष्ट्रवादीमध्ये असले तरी मात्र ते अजितदादा पवार यांना मानणारे असल्याचं देखील सांगितलं जात आहे. जी भूमिका अजितदादा घेईल ते एकमताने त्यांना मान्य असायची, परंतु मंत्रिपदापर्यंत आपण येऊन ठेपला आहेत. अनेक वेळा मंत्रिपद दिलं नसल्याने ते अजितदादा पवार यांच्यावर रागवले, परंतु दादांनी त्यांची समजूत काढून त्यांना येणाऱ्या काही काळामध्ये मंत्रिपद दिलं देखील दिलं जाईल असं सांगितलं जात होतं. परंतु अजितदादा पवार यांच्या निधनामुळे आता त्यांच्या कुठेतरी राजकीय अस्तित्वाला देखील धोका निर्माण झाला असल्याचं सांगितलं जात आहे. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर बीड जो आहे तो राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून पाहिला जात आहे. याचबरोबर ह्या बीड जिल्ह्यावर कायम अजितदादा यांनी चांगली पकड निर्माण केल्याचं देखील पाहण्यास मिळालेलं आहे. वेळोवेळी बीड जिल्ह्यामधून नवीन चेहरे जे आहेत ते अजितदादा यांनी राजकारणामध्ये आणल्याचं आपल्याला नेहमीच पाहण्यास मिळालेलं आहे. परंतु अजितदादा पवार यांच्या अकालीन निधनामुळे कुठेतरी आता ह्या नवीन चेहऱ्याबरोबरच ज्येष्ठ नेते मंडळी देखील आहेत त्या राजकीय कारकिर्दीमध्ये अडचणीत येत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. कारण खऱ्या अर्थानं पाहिलं तर बीड जिल्ह्यासाठी खूप मोठे आशेचं किरण निर्माण करणारे दिवस येत होते. अजितदादा यांच्या रूपाने बीड जिल्ह्यासाठी पालकमंत्री म्हणून ते पुढे आले आणि पालकमंत्री म्हणून ते पुढे येता बीड जिल्ह्याच्या कायापलट करण्यासाठी टप्प्याटप्प्याने त्यांनी बीड जिल्ह्यातील महत्त्वाच्या ठिकाणी विकास कामे करण्याचे अधोरेखित देखील केले. याचबरोबर दादांनी जी जी कृती आहे ती प्रत्यक्षात उतरण्यास देखील सुरुवात केली. ह्यामुळे ह्या बीड जिल्ह्यातील प्रकाश सोळंके असतील, अमरसिंह पंडित असतील, विजयसिंह पंडित असतील, याचबरोबर धनंजय मुंडे असतील आणि संदीप क्षीरसागर असतील, अजितदादा पालकमंत्री झाल्यामुळे बीड जिल्ह्याचा कुठेतरी विकासाचा मॉडेल जे आहे तो कायापलट नक्की होणार आहे असा त्यांच्यामध्ये आत्मविश्वास देखील निर्माण झाला होता. याचबरोबर अजितदादा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्याने आपली राजकीय कारकिर्दी जी आहे ते कुठेतरी आता योग्य दिशेने वाटचाल करील. विकासाचा महामेरू म्हणून अजितदादा यांच्याकडे पाहिलं जात होतं.
हे संदीप क्षीरसागर, बजरंग सोनवणे हे जरी शरद पवार गटामध्ये असले तरी मात्र दादांचा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे हात असल्याचं देखील सांगितलं जात आहे. परंतु खऱ्या अर्थानं पाहिलं तर दादांच्या अकाली निधनामुळे बीडवासियांचे जे स्वप्न होतं विकासाचं ते स्वप्नच राहिलेलं आहे. परंतु खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर बीड जिल्ह्यातील ह्या बड्या नेत्यांच्या राजकीय कारकिर्दीला धोका देखील निर्माण होण्याची चिन्ह निर्माण होत आहे. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर हे नेते जे आहेत ते अजितदादा यांच्या विश्वासावर बीड जिल्ह्यामध्ये सर्वसामान्य जनतेसमोर जाऊन विकासाचे काम करीत होते. परंतु आज जर पाहिलं तर अजितदादा आपल्यातून गेल्यामुळे आता राजकीय कारकिर्दी कशा पद्धतीने पुढे चालवायची हा देखील प्रश्न या सर्व नेते मंडळी पुढे उभा राहिलेला आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील हे जे ज्येष्ठ नेते आणि तरुण नेते मंडळी आहेत ते कुठेतरी अजितदादा यांच्या अकाली निधनामुळे पोरकं झाले असल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे आता बीड जिल्ह्याचे नव्याने पालकमंत्री कोण होणार? बीड ह्या ठिकाणी ह्या नेते मंडळींनी दादांच्या भरोसावर जनतेला दिलेला विकास कामाचे आश्वासन कसे पूर्तता होणार ह्याचा देखील प्रश्न आता ह्या नेते मंडळी पुढे वेळोवेळी उपस्थित होत असल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर कुठेतरी आता ह्या नेते मंडळींना जनतेला दिलेला जो विकासाचा विश्वास आहे तो विश्वास संपादन करण्यासाठी आता ह्यांच्या डोक्यावर अजितदादांचा जो वरद हस्त होता तो वरद हस्त आता कायमचा निघून गेल्यामुळे आता आपल्या राजकीय कारकिर्दीला कशा पद्धतीने पुढे वाटचाल करायची, दादांचा जो आपल्यावर विश्वास असून आपण दादांच्या आशीर्वादाने जनतेपुढे जात होतो, आज जर पाहिलं तर दादाच आपल्यातून नाही. त्यामुळे विकास निधी कसा आणायचा, राजकारण कसे करायचे, राजकारणामध्ये टिकून राहण्यासाठी आता कशी धडपड करायची ह्यासह अनेक प्रश्न ह्या ज्येष्ठ नेते मंडळीसह तरुण नेते मंडळी पुढे उभा राहत असल्यामुळे अजितदादा पवार यांच्या जाण्याने बीड जिल्ह्यातील धनंजय मुंडे, बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर, विजयसिंह पंडित, अमरसिंह पंडित हे कुठेतरी आता पोरके झाले असल्याचं देखील सांगितलं जात आहे. याचबरोबर यांच्या कारकिर्दीला कुठेतरी धक्का देखील बसू शकतोय. परंतु खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर दादांच्या अकाली निधनामुळे आता राजकारणामध्ये तग धरण्यासाठी हे जी नेते मंडळी आहेत कशा पद्धतीने आता हालचाली करतात ह्याकडे देखील सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.